साई सिद्धेश मात्रे दापोली आणि मन एकनाथ घरत शंकर शंजर गांधारी कल्याण बिंजोरी चे गोदर चेहरकरी आणि बघाय बिंजो महत्वपूर्ण गाडी मैदानात सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढा सुरू आहे जिगरबाज त्याच्यावरती बसणारा मर्दानी जोकी आहे लढत हे मैदानाच्या मध्ये लढत निर्वाज वर्चस्व आणि आता सरतीत डावी साहेब धन्यवाद आत्ताला सर्व डावी साहेब धन्यवाद चला आनंद जास्त साजरा करू नका आनंद असा साजरा करा की दुसरा राग येणार नाही असं कोणी नका बागू